चिवताई ना आजकाल मस्त खेळत असते एकटीच. फक्त मॅडमना ना चार भांडी लागतात खेळायला, मग त्या निवांत खेळतात. मी मात्र तिनं खेळते ना तोपर्यंत पटकन आंघोळ करून घेतली. आणि थंडीमुळे ना अजून एक टास्क वाढलेला आहे, बॉडी लोशन, कारण का आता हातपाय ड्राय होत चालले. आता आवरलंच होतं तेवढ्यात पार्सलवाल्याचा कॉल आला. म्हटलं चला ड्रेस आलाय, म्हटलं पटकन जाऊन घेऊन येऊ. हो, घरी आल्या आल्याच ओपन करायला घेतला, कारण का तर माझा ड्रेस होता याच्यामध्ये. आणि तसा पण आज एक प्रमोशनचा शूट होता, म्हटलं ड्रेस कामी येईल आता त्याच्यामध्ये. हा ड्रेस ना मला फक्त 200 रुपयाला भेटला. तुम्हाला हवा असेल ना तर कमेंट करा, लिंक पीपी म्हणून. मला तर या ड्रेसचा ना कलर खूप जास्त आवडला. तर संध्याकाळी गेलो होतो आम्ही जत्रेला. तेच ते जत्रा, यात्रा, मेला. गेल्या गेल्याच ना मॅडमचा हट्ट चालू झाला. आणि तो हट्ट चालला होता कशासाठी माहिती आहे का? ह्या नोबितासाठी. बघा, तुम्हाला सुद्धा दाखवत आहे तिचा नोबिता. एवढं तर हुशार झालंय कार्टून. मी आणि आईने सुद्धा ना थोड्याफार गोष्टी बघितल्या आणि नंतर गेलो मंदिरामध्ये. दर्शन ना खूपच छान झालं. दत्त जयंती निमित्तच नाही ते यात्रा असते. आता सगळ्यात मोठी गोष्ट राहिलेली होती करायची, ते म्हणजे हे पाळणे. मी माझ्या पूर्ण लाईफमध्ये ना पाळण्यामध्ये कधी बसलीच नाही. आता लहान लेकरांचं होतं म्हटल्यानंतर चिमणीला बसवलं तर चिवताई लागली होती रडायला. मग काय, एक राऊंडच्या आतमध्येच ना पप्पांनी पार्सल उचलून घेतलं. मी ना फर्स्ट टाइमच एवढी मोठी यात्रा बघितली असेल. आमच्या गावात काय चार दुकानं येते. आणि ही चिवताई का रडायले माहिती आहे का? थांबा तुम्हाला दाखवते. कारण हिचे पप्पा ना कुठे तर सोडून चाललेले आहे तिला. तर आमची सगळी गँग ना तिकीट काढून आपली पाळण्यामध्ये बसायला चालली होती आणि त्यांना बघून बघून ना चिवताईला रडू येत होतं. या सगळ्यांनी ना खूपच जास्त मस्ती केली. ह्यांचे एन्जॉयमेंट तर बघा. काय नाही, सुरुवातीला लई खुश दिसतेत ना, पण नंतर बघा त्यांचा हाल काय होतंय. ह्या चिमणीचा सगळा जीव तर ना बापातच आहे, तिचं लक्ष काही इकडे लागत नव्हतं. मला तर तिच्या पप्पांनी ना कामाला ठेवले फक्त 24 तास. आता जी स्लो न गाडी चालू झालेली ना ती एवढ्या फास्ट चालत होती, मला वाटतं त्यांची आतडी कुतडी एक झाली असतील. हौसनं गेले तर आतडी कुतडी एक कराय. आणि बाहेर तर असे निघून आलेत की खूप मज्जा आली. बापरे, ते फिरलेलं बघूनच चक्कर येत होती. यांना बसलेल्यांना कसं झालं असेल काय माहिती. तर शेवटी आम्ही ना गेम खेळण्याचा निर्णय घेतला, ज्यामध्ये ना फक्त आम्ही पैसे उडवले, पण आमच्याच्यानं काही जिंकणं झालंच नाही. कधी तर ना एन्जॉयमेंट करावी, कारण का तर पैसा घेऊन काय वरी जायचं नाही आपल्याला. काय शेवटी हा लाईटीचा फुगा घेतला आणि घरी निघून आलो.